आज अंबरनाथमध्ये विविध जे वास्तू आहेत त्यांची पाहणी इथे करण्यात आली सर्वप्रथम अंबरनाथचा मंदिराचा परिसर चांगल्या प्रकारचं चा काम जे आहे ते तिकडे चालू आहे घाटाचं चा काम मला वाटतं एक ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे त्याचबरोबर एक मोठी वास्तू पार्किंग प्लाझा असेल त्याचबरोबर तिथे लोकांना राहण्यासाठी भक्त निवास असेल त्याचं पण काम जे आहे हे मोठ्या गतीने चालू आहे अंबरनाथला येत्या काही महिन्यांमध्ये एक मोठा अंबरनाथचा सुशोभित असा कॉम्प्लेक्स बघायला मिळेल जसं बाकी मंदिरात गेल्यानंतर एक मोठं कॉम्प्लेक्स आपल्याला पाहायला मिळतं तसं मोठा कॉम्प्लेक्स आपल्याला पाहायला मिळेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोक जे आहेत ते अंबरनाथमध्ये शिवमंदिर बघण्यासाठी येतील त्याचबरोबर अंबरनाथ मधील हे नाट्यग्रह त्याची मागणी गेले अनेक वर्ष होत होती आज हे नाट्यग्रहाचं काम पंच्याण्णव टक्के जे आहे पूर्ण झालेलं आहे काही दिवसांमध्ये हे काम पूर्ण होऊन या नाट्यगृहाचं ओपनिंग जे आहे हे या ठिकाणी होईल त्याचबरोबर अंबरनाथमधलं इंडोर आणि आउटडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल त्याची देखील पाहणी जी आहे हे आता करणार आहोत आणि त्याचं देखील काम जे आहे हे मोठ्या गतीने चालू आहे म्हणजे अंबरनाथमध्ये ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता स्पोर, आहे स्पोर्ट इंडोर आउटडोर स्पोर्ट्स स्टेडियम त्याचबरोबर अटल युद्धांना गेलो तिथे देखील पैसे मंजूर झाले त्याचं देखील काम आता उद्यापासून जे आहे हे सुरुवात होईल नाट्यकराचं काम संपेल म्हणजे अंबरनाथमध्ये या सगळ्या लोकोपयोगी वास्तू याच्या अगोदर देखील मोठी कामं जी आहेत अंबरनाथमध्ये झालेली आहे मेडिकल कॉलेजचा विषय असेल त्याचबरोबर सी सी कॉन्क्रीटचे रस्ते असतील त्याचबरोबर अभ्यासिका असेल त्याचबरोबर अंबरनाथला एक ऑलिम्पिक दर्जाचा स्विमिंग पूल याचा देखील टी एच झालेला आहे त्याचबरोबर अनेक अशा वास्तू ज्या आहेत अंबरनाथमध्ये आपण करण्याचा प्रयत्न जो आहे तो करतो आहे आणि मला खूप आनंद आहे की अंबरनाथमधील पहिली घंटा जी आहे का ही काही दिवसांमध्ये जे आहे ते अंबरनाथकरांना ऐकू येईल शिवमंदिरचा परिसर जो आहे हा जर आपण पाहिला असेल की त्याच्यामध्ये विविध अडथळे होते लँड ऍक्विशन पासून त्याचबरोबर ए एस आय ची परमिशन घेण्यापर्यंत कारण की हा सगळा जो परिसर आहे आयच्या अंडरमध्ये मंदिर ए एस आयच्या च्या अंडरमध्ये तिथे काय करायचं असेल तर एएसआय प्रत्येक बारीक सारीक गोष्टीसाठी एस आयची ची परमिशन घ्यावी लागते पण आज बहुतेक परमिशन जे आहे ते आपल्याला मिळाल्या आहेत आणि त्याचबरोबर काम देखील मोठ्या गतीने चालू आहे तर मला वाटतं हा हा प्रोजेक्ट जो आहे तो एक अराउंड दोनशे कोटीचा आहे अजून त्याला पैसे जे आहेत ते लागणार आहेत आज देखील मी पाहणी केली तेव्हा काही सजेशन जे आहेत ते तिथे सूचना केलेल्या आहेत तर एकंदरीत अजून एक वर्ष एक दीड वर्ष आपण घेऊन चला की अंबरनाथच्या पूर्ण परिसराला म्हणजे आत्ता सहा सात एकरचा सा परिसर आहे भविष्यामध्ये हा दहा पंधरा एकरचा परिसर करण्याचं आपल्या योजना आहे तिकडच्या आजूबाजूची झपडपट्टीची आहे त्याचं देखील पुनर्वसन प्रकाश नगरचं असेल ते देखील आपण करण्याचा प्रयत्न करतो आहे आजच मी आसिम गुप्ताजींशी पण बोलतो जे यु सेक्रेटरी आहेत की लोकांना एस आर एमध्ये न जाता जर सरकारने जसं रमाबाई नगरमध्ये रिडेव्हलपमेंट केली स्वतः एम एम आर डी ए त्याच्यामध्ये पैसे खर्च करून जशी बी डी डी चाळ केली तसंच प्रकाशनगरसाठी एक वेगळी जर योजना आणली आणि सरकारने पूर्णपणे जबाबदारी घेतली त्याची तर प्रकाशनगरच्या झोपडीधारकांना कुठेही जाता जायला लागणार नाही त्यांना तिथल्या तिथेच जे आहे हे त्यांची हक्काची घरं जी आहे ती मिळतील तर तसा देखील आमचा प्रयत्न जो आहे तो सुरू आहे प्रकाशनगरचा देखील झालेला आहे एक भव्य दिव्य वास्तू अंबरनाथच्या शिवमंदिराच्या रूपाने आपल्या या शहराला मिळेल